नमस्कार, Kranti news network चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मी गणेश सातपुते. फौजी चित्रपट येडे जालन्याचा बाल कलाकार अजिंक्य गुंजाळ यांचे स्वागत आरोग्य मंत्री राजेश भैया टोपे व तसेच माजी मंत्री अर्जुन भाऊ खोतकर यांनी शुभेच्छा दिली आहे. बघूया पुढील प्रमाणे त्यांच्या प्रतिक्रिया.
नमस्कार. आज मला अतिशय मनापासून आनंद आहे की आमचा एक बाल कलाकार या ठिकाणी त्याचं पहिलं डेब्यू फिल्ममध्ये करतो आहे आणि जालना तालुक्यातील विरेगाव गावाचा हा बाल कलाकार माझ्या बाजूला उभा आहे आणि फौजी या सिनेमामध्ये त्यांनी काम केलेलं आहे. फौजी हा सिनेमा खऱ्या अर्थाने सगळ्यांनी पाहावा असा आहे, कारण फौजी जीवन आणि त्यानंतर फौजी जो त्याग करतो, स्वतःचं सर्वस्व त्याग करतो, आपलं जीवन समर्पित करतो देशासाठी आणि त्यानंतरसुद्धा त्याच्या त्याच्या कुटुंबावर होणारा परिणाम, असं खूप चांगलं चित्रीकरण, वास्तव चित्रीकरण खऱ्या अर्थाने फौजीमध्ये केलेलं आहे. आणि मला त्याच्यात सगळ्यात अभिमानाची बाब एकच वाटते की जालन्यातला हा बालकलाकार, त्याला आज त्याच्यापासून सुरुवात झालेली आहे. उद्या तो सिनेमा 13 तारखेला रिलीज होतोय. आपण सगळ्यांनी सहकुटुंब जाऊन पाहावं अशी माझी आपणा सर्वांना आव्हान आणि विनंती आहे आणि मी सुद्धा नक्की जाणार आहे. धन्यवाद.
त्याला डेव्हलप करा जरा.